शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्यावर राज्य सरकारचा शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय झालेला आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता चॅनलवरती नवीन आलेला असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीत. पीक विमा सर्व काही बातम्या पाहू. पहिलीच महत्त्वाची अशी बातमी, नुकसानीची मदत यापुढे तंत्रज्ञानावर. राज्यातील शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीची मदत आता अशा प्रकारे मिळणार आहे. तसेच कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. कर्जमाफीबाबत शेतकरी देखील आक्रमक. कर्जमाफी नव्हे, शेतकऱ्यांची फसवणूक. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर कर्जमाफी लवकरच करू, चंद्रशेखर बावनकुळे यांच्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. आता कर्जमाफी कधी होणार हा प्रश्न उपस्थित. महत्त्वाची बातमी, पीक विम्याचे 1702 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप सुरू केलेले आहेत व तसेच आता मागील काही दिवसापूर्वी चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांची आम्ही कर्जमाफी करणार आहोत असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. तशाच आता पीक विम्याचे देखील वाटप केले जाणार असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार ते पुढे आपण जिल्हे सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी देऊ. परभणीमध्ये वयोश्री योजनेमध्ये 18,000वर लाभार्थ्यांना मदत. सध्या स्थितीला ज्येष्ठ नागरिकांसाठी राबवण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत 18,000 लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये मदत जमा झाली. राज्यातील काही जिल्ह्यामध्ये सलग चौथ्या वर्षी पुन्हा विक्रम. उद्दिष्टापेक्षा 124% अधिक पीक कर्ज वाटप झाल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. आता एकंदरीत विचार केला तर कर्जमाफीची एक शेवटची शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. जर कर्जमाफी केली तर राज्यातील शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळेल असं म्हटलं तरी हरकत नाही. सध्या स्थितीला उन्हात जात आहे लहानसा कांदा, जवळ बाळगा नैसर्गिक उपाय. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर उन्हाचे तापमान देखील 44 अंशावर. विदर्भातील केळी उत्पादक शेतकरी संघटित, नवीन कार्यकारिणीत यांचा आहे समावेश. केळी दरामध्ये चढउतार सुरूच, चांगला भाव मिळण्याची शेतकऱ्यांकडून अपेक्षा. रासायनिक खतांच्या किमती वाढल्याने शेतकऱ्यांचा कल आता शेणखताकडे. शेणखताला चांगली मागणी आलेली आहे, यामुळे शेतकऱ्यांना देखील चांगला दिलासा. शेतकरी सन्मानच्या लाडक्या बहिणींना 500 रुपयेच मिळणार. लाडकी बहीण योजना आता सरकारचा मोठा निर्णय. ज्या सन्मान निधी योजनेचा लाभ घेतात त्यांना 500 रुपये लाभ. कर्ज देण्यास बँकांचा नो, म्हणजे कर्ज देण्यास बँका नाही म्हणत आहेत. सध्या स्थितीला यवतमाळ जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांची कर्जाबाबत अशी स्थिती. सोयाबीनचा हमी भाव स्वप्नातच. सध्या स्थितीला दरवाढीची प्रतीक्षात. अद्याप तरी सोयाबीनला चांगला दर मिळालेला नाहीये. चांगला दर कधी मिळणार अशी अपेक्षा.
मल्चिंग पेपरमुळे शेतशिवार चमकले. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर मिरची भाजीपाला लागवडीसाठी उपयोग. सध्या स्थितीला कमी पाण्यामध्ये चांगले उत्पादन मिळत असल्याने शेतकऱ्यांना दिलासा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर तसेच कर्जमाफीबाबत देखील खुशखबर पुढे सांगणारच आहोत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची देखील बातमी देऊ. सध्या स्थितीला पुणे विभागातील अहिल्यानगर या ठिकाणी चांगले पैसे पीक विम्याचे वाटप केले जात आहेत. हेक्टरी 23,000, काहींना 12,000 तर काहींना 16,000 रुपये अशी रक्कम सरकारने देण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे, म्हणजे प्रसिद्ध केलेला आहे. अशातच यामध्ये पहिला जिल्हा अहिल्यादेवीनगर, दुसरा पुणे तर तिसरा सोलापूर जिल्हा आहे. अजून पुढील जिल्हे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. कर्जमाफीसाठी शेतकरी संघटना आता झाल्या आहेत आक्रमक. एकंदरीत विचार केला तर आता कर्जमाफीसाठी शेतकरी संघटना हे चांगल्याच आक्रमक झालेल्या आहेत. कर्जमाफी मिळणार तरी कधी हा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात उपस्थित आहेत. मात्र आता लवकरात लवकर कर्जमाफीचा निर्णय घ्यावा, शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज जे आहे ते माफ करावी मागणी. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला सोयाबीन या पिकामधून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर इनोवेज 108 सोयाबीनची व्हरायटी नक्कीच घेऊन बघू शकता. सध्या स्थितीला जर विचार केला तर जिल्हा अमरावती या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा देखील चांगल्या प्रमाणात विश्वास पाहायला मिळत आहे. तुम्ही स्वतः बघू शकता कशा प्रकारे भरघोस शेंगा देखील लागत आहेत. तसेच कमी रोगराईला बळी पडणारी एकमेव व्हरायटी म्हणजे इनोवेज 108 व्हरायटी पाहायला मिळत आहे. खाली संपर्क करू शकता. जिल्ह्यात यंदा 2 लाख हेक्टरवर खरीपाचे नियोजन, खते बियाणे महागणार. सद्यस्थितीला कृषी विभागाचे नियोजन 51,000 क्विंटल बियाणे लागणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. सध्या स्थितीला सोलरसाठी जास्तीचे पैसे मागितल्यास कंपन्यांवर थेट कारवाई होणार. एकंदरीत विचार केला तर आता सोलरसाठी जास्तीचे पैसे जर मागितले तर आता कंपनीवरच थेट कारवाई करणार असल्याचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांसह इतरांना देखील सोलरबाबत चांगला दिलासा मिळेल. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना म्हणजे 78,415 शेतकऱ्यांसाठी 96 कोटींचे अनुदान आता हे वर्ग केले जाणार आहे. तर हे अनुदान आता शेतकऱ्यांना सरसकट मिळणार असून आता शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात डीबीटीद्वारे हे पैसे येणार आहेत. आता कोणत्या जिल्ह्यात हे पैसे येणार आहेत ते जिल्हे देखील आपण सांगणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी पाहायला मिळेल. तर यामध्ये सरकारने आता जिल्ह्यांची नावे सांगितलेली आहेत. पहिला जिल्हा हा विदर्भातील आहे. विदर्भातील वाशिम जिल्ह्याचा समावेश असून याही ठिकाणी काहींना हेक्टरी 12 तर काहींना 16 तर काहींना 20,000 रुपयांची मदत ही सरकारने देण्यास सुरुवात केलेली आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल. अजून कोणत्या ठिकाणी पैसे मिळणार ते आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ पहा. कर्जमाफीसाठी निघणार ट्रॅक्टर मोर्चा, याची होती उपस्थिती. सध्यास्थितीला संजय देशमुख केंद्र व राज्य सरकारचे आश्वासन फोल, भाव नसल्याने शेतकरी संकटात आलेला आहे. अशातच कर्जमाफी देखील अजून सरकारने केलेली नाहीये. कर्जमाफीसाठी आता जे आहे ते निघणार आहे ट्रॅक्टर मोर्चा, यामुळे काय होणार असा प्रश्न.
शेतकऱ्यांनी कापूस विकला अन भाव वाढला. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता वणीत कापसाची वाटचाल हा 8,000 रुपयांकडे सुरू झालेली आहे. असे असून आता सध्या स्थितीला शेतकऱ्यांनी कापसाची विक्री देखील केलेली आहे. सिंधूचा एक थेंबही पाकला देणार नाहीये. पाकिस्तानला आता एक थेंब देखील पाणी सोडण्यात येणार नाहीये. केंद्राकडून साठवण वाढवण्यासाठी नियोजन, अमित शहांच्या अध्यक्षतेखाली बैठक देखील पाहायला मिळणार आहे. महत्त्वाची अशी बातमी आहे, EKYC अपूर्ण, 10,508 खातेदारांचे अनुदान प्रलंबित, लवकरच पैसे वाटप सुरू होत आहेत. आता काही ठिकाणी पैसे मिळत चाललेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जेवढे होईल तेवढे लवकरात लवकर EKYC करून घ्या, जेणेकरून तुमच्या खात्यावरती बँक खात्यामध्ये पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे जमा होऊन जातील. आता सध्या स्थितीला 260 गावं हे आता जाहीर झालेले असून पैसे वाटप होणार. खानदेशामध्ये बँकांकडून सक्तीची पीक कर्ज वसुली. खानदेशामध्ये सध्या स्थितीला शेतकऱ्यांवर राष्ट्रीय व इतर बँकांकडून पीक कर्ज वसुलीसाठी सक्ती केली जात आहे. शेतकऱ्यांनी बँकांच्या कार्यालयाजवळ आता सध्या स्थितीला विरोधात नाराजी व्यक्त केलेली आहे. सध्या स्थितीला ही सक्ती कशासाठी असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. पीक कर्जासाठी ही सक्ती. हिंगोली जिल्ह्यात 181 कोटी विमा भरपाई मिळणार, 166 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात. एकंदरीत विचार केला तर आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी मित्रांनो, 181 कोटी विमा भरपाई ही आता तुम्हाला मिळणार असून 166 कोटी रुपये वाटप केले जाणार आहेत. तसेच पुढील क्रमांकाचा दुसरा जिल्हा नांदेड तर तिसरा जिल्हा परभणी पाहायला मिळत आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपासाठी अखेर सरकारने मंजुरी दिलेली आहे. अजून कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे मिळणार आहेत, तसेच कर्जमाफीचा निर्णय केव्हा होऊ शकतो त्याबाबतच्या बातम्या पुढे पाहणार आहोत. त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळेल ती अपडेट पाहायला मिळेल. बऱ्याच जणांनी व्हिडिओला लाईक केलं नाही, लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला पाहू सर्व अपडेट. सौर कृषी पंप योजनेमध्ये अडथळे आणाल तर आता पक्षभेद न करता थेट कारवाई होणार आहे. यामध्ये कोणीही असो, आता पक्षभेद न करता कारवाई केली जाणार आहे. जिल्हास्तरीय टास्क फोर्स आता विकास कामांना भेडसावणाऱ्या अडचणी देखील सोडवणार असल्याची माहिती आहे. यामुळे राज्यातील सर्व शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. सौर कृषी पंप योजनेमध्ये अडथळे आणणार तर आता कारवाई थेट करणार असल्याची माहिती सरकारने दिलेली आहे. विदेशातून मागणी घटल्याने लाल मिरचीचे दर घसरले, शेतकरी आर्थिक अडचणीत. प्रति क्विंटल 7,000हून 25,000 रुपयांवर आले दर. एकंदरीत विचार केला तर आता विदेशातून मागणी घटल्याने लाल मिरचीचे दर हे घसरलेले आहेत. शेतकरी आर्थिक अडचणीत आलेले असून प्रति क्विंटल दर घसरले. राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर, पुढील क्रमांकाच्या जिल्ह्यांची यादी सरकारकडून जाहीर. कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत, पीक विमा मिळणार आहे, आता सविस्तर बातमी पाहत आहोत. इकडे बघू शकता, यामध्ये जर विचार केला तर आता मोठ्या ठिकाणी चांगली भरपाई येत आहे. काहींना हेक्टरी 13,000, काहींना 16,000 रुपये, तर काहींना थेट एकरी 10,000 रुपयांपर्यंतचे देखील पैसे वाटप करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. आता पुणे विभागातील अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील पैसे वाटप सुरू केलेले आहे. तसेच दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा पुणे आहे, तर तिसऱ्या क्रमांकाचा जिल्हा सोलापूर. या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना विमा भरपाईपोटी 283 कोटी रुपयांची भरपाई मंजूर केलेली आहे. ही सर्व भरपाई प्रलंबित आहे. ही भरपाई जमा करण्याचे काम सुरू असून आता कृषी विभागाने ही माहिती दिलेली आहे. त्यामुळे पैसे येत आहेत, काळजी नसावी, तुम्हाला देखील पैसे मिळतील. अजून जिल्हे पाहू. अद्रकचे भाव कोसळल्याने शेतकरी त्रस्त. 18,000वरील अद्रक 1800 रुपये क्विंटलवर. एकंदरीत विचार केला तर आता अद्रकचे भाव हे मोठ्या प्रमाणात घसरलेले आहेत. यामुळे शेतकरी वर्ग देखील सध्या स्थितीत नाराज. महत्त्वाची बातमी, पीक विम्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाधिकारी कार्यालयावर ठिय्या आंदोलन. कंपनी व सरकारच्या विरोधामध्ये उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल. आंदोलनामध्ये शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग पाहायला मिळत आहे. सर्वात महत्त्वाची देखील बातमी समोर. 25 एप्रिलपर्यंत म्हणजे मागच्या जे 25 एप्रिलची मागची तारीख होती त्या ठिकाणी बरीच रक्कम मिळालेली आहे. तब्बल 2200 कोटींची विमा भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेली आहे. आता ज्या शेतकऱ्यांना मिळाली नसेल त्यांनी देखील काळजी करण्याचं कारण नाही. बीड जिल्ह्यात देखील पैसे वाटप हे तात्काळ सुरू केलेले असून आता राज्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. बऱ्यापैकी पैसे आल्यामुळे शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. 3 दिवस पावसाची शक्यता, पावसाचा अलर्ट. पूर्व विदर्भात वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. यामुळे शेतकरी मित्रांनो, जी काय शेती पिकांची कामे असतील ती लवकरात लवकर काढून घ्या, कारण की आता मोठ्या प्रमाणामध्ये जरी पाऊस नाही आला तरी तुरळक भागात चांगल्या पावसाची हजेरी लागणार आहे. विदर्भामध्ये पावसाचा इशारा देण्यात आला आहे. रोहयोच्या विहिरींना स्थगितीचा खोडा, नव्या कामांना मुहूर्त मिळेना. सध्यास्थितीला जर पाहायला गेलं तर आता विहिरी जी आहे ती शेतकऱ्यांसाठी आलेल्या आहेत. तब्बल आता सरकारकडून विहिरींना शेतकऱ्यांसाठी 4 लाखांपेक्षा अधिकचे अनुदान देण्यात येत आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. सौर कृषी पंप योजना, महावितरणकडून शेतकऱ्यांना अत्यंत महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे. सध्या स्थितीला शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे सौर कृषी पंप योजना देखील पाहायला मिळत आहे. सौर कृषी पंप योजनेचा शेतकऱ्यांना लाभ मिळणार असून आता सरकारकडून देखील अनुदान देण्यात येणार आहे. यामध्ये फायदा घेऊ शकता. महत्त्वाची बातमी आपण पाहिलेली आहे. पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल, सर्व काही बातमी आपण पाहिलेल्या असून शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळतोय. तसेच शेतकरी मित्रांनो, आता तुमचा कोणता जिल्हा आहे, कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही व्हिडिओ पाहता ते देखील कमेंटमध्ये सांगा. आता कर्जमाफीबाबतची बातमी म्हणजे आता कर्जमाफी लवकरच करू असं सरकारने सांगितलेलं आहे. त्यामुळे आता शेतकरी मित्रांनो काळजी करू नका असं सरकारने सांगितलेलं आहे. कर्जमाफी होणार तरी कधी असा प्रश्न शेतकऱ्यांकडून सरकारला विचारण्यात येत आहे. धन्यवाद.